नमस्कार, आज तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलोय. ही बातमी ऐकल्यानंतर तुम्हाला खरंच गर्व वाटायला लागेल, तर तुमची छाती आनंदाने फुगेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल ही बातमी आहे. आपण ती जाणून घेणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आपण जेवढं वाचन केलं तेवढं कमीच पडतं, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य तेवढं महान आहे, त्यांचं लिखाण देखील तेवढं मोठं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे आहे शिक्षा, समता, बंधुता अशा अनेक गोष्टींबद्दल त्यांनी त्यांची मतं व्यक्त केली आणि जगातील अनेक देश जे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे मतं जे आहेत ॲक्सेप्ट करत आहेत. त्यांच्या शाळा कॉलेजांमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिकवायला सुरुवात करत आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती चायना म्हणजे चीन या देशामध्ये आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकविले जाणार आहेत. तिथल्या काही युनिव्हर्सिटींकडनं हा निर्णय घेण्यात आला आहे. चीनच्या सरकारने देखील हा निर्णय दिला आहे. तर हा निर्णय कधी झाला आहे आपण पाहणार आहोत, परंतु पुन्हा एकदा विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आहे भारतामध्ये असणारा जातीवाद जो आहे याला कसं उपटून फेकलं, त्यासोबत त्या विरोधात कसे कायदे कानून लिहिले हे संपूर्ण आपल्याला माहीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आज प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार मिळाला आहे आणि त्यासोबत अनेकांना जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यामुळे जे अनेक महिलांना आज ते काय जगतायत ते त्यांना अधिकार मिळाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य खूप मोठं आणि खूप मोलाचं आहे. त्यांचं प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये कार्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या एका ग्रंथामुळे ज्या RPIची स्थापना झालेली आहे हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आता चायनामध्ये देखील त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ॲक्सेप्ट केले आणि त्यांच्या कॉलेजमध्ये शाळांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे धडे द्यायचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकवायचे असा निर्णय त्यांच्याकडनं घेण्यात आला आहे. हा जो निर्णय घेण्यात आला आहे शिंचिनी नावाची एक युनिव्हर्सिटी आहे चायनामध्ये, तिथे घेण्यात आला आहे. त्या ठिकाणी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काही पुस्तके साहित्य आहेत त्यांना आता चायनीज लँग्वेजमध्ये ट्रान्सफर केलं जाणार आहे आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना जे आहे ते शिकविलं जाणार आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत आहे, अमेरिकेनंतर जर सर्वात पॉवरफुल कोणता देश असेल तर तो चायना आहे आणि अमेरिकेने देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ॲक्सेप्ट केलेलं आहे त्यांच्या शाळा कॉलेजांमध्ये शिकविण्यासाठी. आणि त्यानंतर आता जे आहे चायना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे धडे आपल्या कॉलेज शाळांमध्ये शिकविण्यासाठी तयार आहे व त्यांच्या सरकारने तसा निर्णय घेतला आहे. यावरून एक गोष्ट नक्की सिद्ध होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण जगालाच हवे आहेत. त्या उलट आपल्या भारतामध्ये जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिकू द्यायचं नाही किंवा विद्यार्थ्यांना माहीत होऊ द्यायचं नाही असेच कामं चालू आहेत असं दिसून येत आहे. कारण उत्तर प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल, या ठिकाणी जे आहे काही वर्षांपूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे धडे होते, परंतु आता त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे धडे शिकविले जात नाही किंवा त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकविले जात नाही आहेत, हे आपले सर्वांनाच माहीत आहे.
त्या उलट दिल्लीचे सरकार असणारं, दिल्लीमध्ये जे आहे केजरीवाल यांचं सरकार आलं होतं, त्यानंतर त्यांनी देखील एक मोठा निर्णय घेतला होता. त्यांनी सांगितलं होतं की ज्या दिवशी आमचं सरकार येईल तेव्हा आम्ही या ठिकाणी संविधान शिकवायला सुरुवात करू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार शिकवायला सुरुवात करू. अजूनपर्यंत त्यांच्या त्या कामाचं काय झालंय माहीत नाही आहे. जर तुम्हाला त्याबद्दल अपडेट असेल तर खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.